नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आज आपण जी चर्चा करणार आहोत त्यामध्ये केवळ निवडणुकीच्या या प्रचारामध्ये आठ दिवसांचाच कसा तरी समय किंवा एकूण काळ उरलेला आहे आणि या आठ दिवसांमध्ये जी हवा फिरणार आहे त्याचा परिपाक, त्याचा निष्कर्ष हा आपल्याला तेवीस तारखेच्या मतमोजणीमध्ये दिसणार आहे. हवा बदलायला सुरुवात झालेली आहे आणि काय बदलत्या हवेचं म्हणणं आहे हे आपण आता आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपण जो भाग करणार आहोत तो वाईच्या संदर्भात करणार आहोत. वाईमध्ये आपण इतक्या दिवस म्हणत होतो की मकरंद पाटील अर्थात आबा यांची हवा आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, खरं तर त्यांच्या पुढे उमेदवारच आजपर्यंत नव्हता असं आपण मागच्या भागामध्ये केलं होतं. अर्थात हा भाग कुठलाही उमेदवार देण्यापूर्वीचा होता. मात्र शरद पवार यांनी त्यांच्या राष्ट्रवादीतून अरुणादेवी पिसाळ यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर अतिशय चुरस या निवडणुकीमध्ये निर्माण होणारी असे संकेत मिळाले. थोडक्यात ही निवडणूक चुरशीची होईल असं वाटत असताना यामध्ये अधिक चुरस निर्माण करण्याकरता पुरुषोत्तम जाधव यांनीही प्रवेश केला आणि खरं तर खरोखरच अनेक उमेदवार उभे आहेत पण ही तिरंगी लढत म्हणावी लागेल अशा पद्धतीची एक आपल्याला या निवडणुकीचं वातावरण पाहायला मिळायला लागलेलं आहे. खरं तर मकरंद पाटील अर्थात आबा यांना ही निवडणूक सर्वप्रथम सोपी होती, मात्र हवा बदलायला लागली आहे तसं ही निवडणूक हळूहळू रंगतदार व्हायला लागलेली आहे. आबा यांना ही हळूहळू जड जाणार की काय असं वाटावं अशाही परिस्थितीत कालांतराने येऊन ठेपेल असं वाटतंय. याचं कारण असं आहे, एकूणच आपण मागच्याही आपल्या भागामध्ये म्हणलं होतं की वारंवार एकच व्यक्ती निवडून यायला लागल्यानंतर त्याच्याबद्दल जो भला चांगला असेल पण त्याच्याबद्दल एक विरोधाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होते आणि मकरंद पाटील यांच्या बाबतीत हाच मुद्दा आता प्रचारात यायला लागलेला आहे. म्हणजे सुरुवातीला खासदारकी वडिलांकडे, आमदारकी आबांकडे, त्यानंतर खासदारकी भावाकडे, आमदारकी स्वतः मकरंद पाटील यांच्याकडे, किसनवीर सहकारी साखर कारखान्याचं चेअरमनपद भावाकडे, सरपंच संघटनेचं अध्यक्षपद भावाकडे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं अध्यक्षपद भावाकडे, भाऊ याचा अर्थ नितीन काका पाटील, घरातच सर्व महत्वाची पदं आणि मग कार्यकर्त्यांनी करायचं काय, ज्यांना अपेक्षा होत्या, इच्छा होत्या, आकांक्षा होत्या त्या मंडळींनी करायचं काय असा प्रश्न आहे. आणि इन्कम्बन्सी चा जो फॅक्टर आपण म्हणतो की एखाद्या नकारात्मक मत निर्माण होण्यामध्ये याचं हळूहळू परिवर्तन होतं की काय असा विषय आहे.
शरद पवार यांच्या सभा अजून या भागामध्ये होणार आहेत आणि तिथे नक्कीच त्यावेळी काहीतरी गडबड होण्याची शक्यता, अर्थात गडबड याचा अर्थ वारं पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता आहे. खरं तर इथे दुसरे जे उमेदवार अरुणादेवी पिसाळ या सुद्धा घराणेशाही मधल्याच आणि एकाच घरात सगळं असावं, सर्व पदं असावीत अशा पद्धतीचे आहेत. म्हणजे स्वतः अरुणादेवी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या, त्यांचे पती शशिकांत पिसाळ हे सभापती होते, त्यांचे सासरे मदन आप्पा पिसाळ हे सुरुवातीला आमदार आणि नंतर शेवटच्या टर्म मधल्या शेवटच्या भागामध्ये मंत्री होते. एकाच घरात म्हणजे शरद पवारांनी घराणे विरुद्ध घराणेशाही असाच एक लढा इथं उभारलेला पाहायला मिळतो. मग अशा दोन घराणेशाही असणाऱ्या उमेदवारांच्या मध्ये पुरुषोत्तम जाधव काय वाईट असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कुठलंही बॅकग्राऊंड राजकारणाचं त्यांच्या मागे नाहीये, मात्र एक वारंवार निवडणुकीला उभं राहतायत, आपलं मत दाखवतायत, प्रदर्शित करतायत आणि खरं तर त्यांना कधी शिवसेनेने लढायला उद्युक्त केलं, कधी स्वतः ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले, चांगली फाईट त्यांनी दिली, चांगल्या पद्धतीची लढत त्यांनी दिलेली आहे. मात्र असं असताना सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींनी राजकारणात येऊ नयेच का असा त्यांचा प्रश्न आहे. आणि खरं तर सजग मतदारांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर त्यांच्या एकूणच प्रचारातला अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा आहे आणि खरं तर तो सगळ्याच वाईच्या मतदारांनी विचार करत घेतला पाहिजे. खंडाळा मधनं, खंडाळा तालुक्यामधून आजपर्यंत एकदाही लोकप्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. मिळाले ते भोसले, पाटील आणि पिसाळ या घराण्यापुरतंच मर्यादित होतं. आता जर पुरुषोत्तम जाधव म्हणतायत की आपल्याला खंडाळ्यामधून लोकप्रतिनिधित्व मिळवायचं असेल तर मला निवडून द्या, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. व्यक्ती कोणी असू द्या, मात्र खंडाळा पारगाव ह्या भागामधला एकही व्यक्ती आमदारकीच्या पदासाठी लायक नाहीये का? केवळ वाईमधल्या आणि विशेषतः घराणेशाही असणाऱ्याच उमेदवारांना निवडून द्यायचं ही सक्ती मतदारांवर का केली जाते असाही एक प्रश्न त्यांच्या एकूणच प्रचारातून निर्माण होतो आहे. तेव्हा आपण असं म्हणतोय की ही तिरंगी लढत आहे, घराणेशाही दोन बाजूला आहे, वारंवार तीच मंडळी उभी राहत आहेत, तीच मंडळी सत्तास्थानं आपल्या ताब्यात ठेवतायत. कारखाना असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा अगदी सरपंचापासून सगळी मंडळी आपल्या ताब्यात असावी असा अट्टाहास असणारी मंडळी एका बाजूला आहेत, तर पुरुषोत्तम जाधव यांच्यासारखं एक सर्वसामान्य कुटुंबातलं सर्वसामान्य व्यक्तिमत्व वाईकरांच्या समोर आहे. आता ही लढाई खरं तर घराणेशाही विरुद्ध सर्वसामान्य अशी लढवण्यात वाईकरांना रस आहे का, इंटरेस्ट आहे का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. मात्र हवा बदलती आहे. पूर्वी मकरंद पाटील यांना वाटत होतं निवडणूक सोपी आहे, अरुणादेवी पिसाळ यांच्या प्रवेशानंतर ती थोडीशी अवघड होईल असं वाटलं होतं. तर आता जर काही प्रादेशिक वाईमधल्याही प्रदेश, वाई हा मतदारसंघ खंडाळा पारगाव इकडे खाली वाई आणि इकडे महाबळेश्वर अशा पद्धतीचा आहे.
खंडाळ्यातल्या मंडळींनी जर काही पुरुषोत्तम जाधव यांना मदत केली, तसंच महाबळेश्वरमध्ये पुरुषोत्तम जाधव सध्या तळ ठोकून आहेत, त्यांनी जर काही तिथे चांगली प्रचार यंत्रणा राबवली तर नक्कीच धक्कादायक निकाल म्हणता येणार नाही, पण म्हणता येईलही अशा पद्धतीची परिस्थिती वाईमध्ये आज निर्माण होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते आहे. हवा बदलायला लागलेली आहे. नेमकं तेच आपण बोलतो आहोत आणि नेमकं तेच यामध्ये पुरुषोत्तम जाधवांची जी काही एंट्री आहे ती नक्कीच काहीतरी चमत्कार घडवेल असं वाटायला लागले आहे. तेव्हा आमचा हा भाग कसा वाटला आपण नक्की आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या प्रतीक्षेमध्ये आहे आम्ही, आमच्या आपल्या प्रति प्रतिक्रियांच्या तेव्हा आपल्या प्रतिक्रिया आपण आम्हाला पाठवा. भाग कसा वाटला ते नक्की कळवा. थांबतो, धन्यवाद.